बाई.
आवडला आहे ना केक? भारी आहे ना?
बाकीच भारी म्हणलं, केक का नाही भारी? शंभू आपण
तू कर चालू.
मी व्हिडिओ मी उठणार आहे, मी आता कुठे सांगते बसले मग.
बरं, राहू दे.
नमस्कार सर्वांना. तर सगळ्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, सगळ्यांना thank you, thank you, मनापासून thank you, धन्यवाद एकदा अजून म्हणतो. आणि काल बड्डे होता, तर नाराज होते बड्डेसाठी, जरा वाजलं होतं, त्यामुळं त्यांनी छान मस्तपैकी केक वगैरे आणला होता, पण काय मूडच नव्हता. तर केक असा खूप छान मोठा आणला त्यांनी बघा. तर मी त्यांना काल ना व्हिडिओ काढून नाही दिला, मला राग आला त्यांचा म्हणून बघा. आणि मला हॉटेलवर बी चल म्हणत होते जेवायला, हॉटेलवर जाऊया जेवण करू आपण, असं करू. मला नाही जायचं, मला बड्डे पण साजरा करायचा नाही, हॉटेलला पण यायचं नाही, कुठंच नाही यायचं. तर तर त्यामुळे मी काल काही नाही केलं. कसं असतं ते जरा थोडेसे काय तर बोलले दुपारी, पण जाऊ दे म्हणलं, मी नव्हते मनावर धरलं आणि काहीच नाही. त्यांना वाटलं की माझ्या लक्षात नाही हिचा बड्डे म्हणून हिला राग आला. मला तसं काहीच नव्हतं, लक्षात असेल कामाच्या ह्याने त्यांनी विसरले असतील, काय असतील, नसेल लक्षात राहिलं त्यांच्या पण, त्याचा पण राग नव्हता धरला. पण थोडंफार असं सगळ्यांच्या बरोबर असतंच तसं. तर छान मस्त खूप छान केक आणला होता, पण सगळा मूड हाफ झाला. काय की मी व्हिडिओ काढून थोडासा काढलेला आहे, तर मी त्या व्हिडिओमध्ये पण ओरडले की मला व्हिडिओ नाही काढायचा म्हणून. आणि इंस्टाला पण असा अर्धा केक का कटिंग वगैरे झाली सगळी गेल्यावर मग माझी इच्छा झाली की मला व्हिडिओ काढायचा होता, बापरे एवढा छान केक आणला, व्हिडिओ नाही काढला काय नाही, म्हणून इंस्टाला व्हिडिओ काढला. तर राग असतो, पण रागाच्या टायमात कळत नाही की काय, राग शांत झाला की मग समजतं बापरे असं नव्हतं करायला पाहिजे आपण, कसं नसतं की ते विचार राहतात सगळ्या. आणि कालचा दिवस गेला, तो काही दिवस काय येणार आहेत का आयुष्यातला? एक दिवस एक वर्ष आपले गेले, दुसरं वर्ष लागलं असं होतं. तर गेलेले दिवस येत नाहीत, बोललेले दिवस बोललेलं पण मनात राहतं असं असतं. तर काय नाही, मस्तपैकी केक आणला होता छान असा, मग बोलून कटिंग वगैरे केली. तर छान केक आहे का बघा मस्तपैकी असा. दादा दीदी खुश आता खाते. आणि त्यांचा पण बड्डे ह्याच महिन्यात असतो दोघांचा पण, गणपती उठाय दिवशी त्यांचा दोघांचा पण बड्डे. माझा 5 सप्टेंबरला आणि त्यांचा दीदीचा 19 सप्टेंबर, दादूचा 22 सप्टेंबरला. आणि पण गणपती उठाय दिवशी झालेले आहेत ते. तर चला, आज हाय आहे हरतालिकेचा उपास, तर आज उपास करतात त्याची पण छान अशी मस्तपैकी पूजा मांडलेली आहे मी. तर दीदी पण असतं आपली, त्यामुळे तिला मी काय शाळेत नाही पाठवलं, घरीच आहे ती. तर आता ही केक असा ठेवून टाकते फ्रीजमध्ये, खाते लागेल म्हणजे 2 दिवस. आणि चला, देवाची पूजा पण केलेली आहे, ते पण दाखवते तुम्हाला. आज आहे माझा उपवास, आज काय केक नाही, रात्रीच काय खाऊया.
अशी छान मी देवपूजा मांडलेली आहे आणि हे महादेवाची पिंड वगैरे काढतात आणि अशी पूजा करतात वाळू घेऊन वगैरे असून. असं छान केलेली आहे मी. तर आता फुलं फक्त मांडायची राहिली होती आणि विड्याचं सामान राहिलं होतं. काकडी वगैरे असती पण काकडी काय मी ठेवलीच नाही आहे, म्हणजे काकडी नव्हतीच माझ्याकडं. कणीस वगैरे सगळं हे मला आणि ताईनेच आणून दिलं. तर अशी चांगली देव पूजा करून घेतली मी. तर हे असं गणपती बाप्पा यायची तयारी चालू आहे आणि तुम्ही फराळ तर बघितलेले आहे. आम्ही फराळीचं पण पटकन उरकून घेतले. आता आज लास्ट उषाताईचं राहिली फराळ करून घ्यायची त्यांची, की मग झालं सगळं. मग उद्या गणपती बाप्पा येणार आहेत. मग आज गणपती बघून येतो केवढा आणायचा काय आणायचा, ते छोटासाच आणायचा, ते मोठा पण नाही आणायचा. आणि मग उद्या आपलं हॉल सगळं आवरून घ्यायचं. गौराया पण असतात आपल्या, त्यासाठी पण मग लवकर करून घेतले आम्ही. असं छान अशी देवपूजा मांडून घेतलेली आहे. तर बघा असं मला मंदिर बनवायचं आहे देवासाठी, पण असं बनवून नाही घ्यायचं मला, ते बनवून घेतात ना पायऱ्याचं तसं बनवून घ्यायचं. फरशी वगैरे आहे आपली शिल्लक, तर त्यात छान असं मंदिर बनवून घेणार आहे मी. मंदिर नाही आणणार, असं बनवून तयार करून घ्यायचं. तर असं छान मांडलेली आहे पूजा. तर चला आज दिवसभर काय उपास. तर चला झाले असं. तर सर्वांना एकदा मला बड्डेला विश केल्याबद्दल सगळ्याचा धन्यवाद. तर चला बाय सर्वांना. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा.